नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज MCC all India quota MBBS BDSच्या stray vacancy round, ज्याला आपण चौथा राऊंड म्हणतो, त्याच्यासाठीचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी आणि पेमेंट करण्यासाठीची मुदत आज 9 नोव्हेंबर 2025. MBBS BDSच्या stray vacancy राऊंडमध्ये काय काय भाग घेता येतो तुम्हाला माहिती आहे, पाठीमागे सांगितलं आपण. त्यामध्ये गव्हर्नमेंट MBBS BDSच्या संपूर्ण भारत देशातील सर्व 15% सीट्स, त्याचबरोबर एम्सचे सगळे कॉलेजेस, त्याचबरोबर जिपमर आणि AMU म्हणजे अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आणि BHU म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, या दोन्ही ज्या संस्था आहेत त्या सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत आणि डीम्ड युनिव्हर्सिटीच्या 100% सीट्स, त्यामध्ये आपल्याला 15% NRI seats पण आणि 85% मेरिट सीट्ससुद्धा यामध्ये उपलब्ध होतात. यासाठीची आज 9 नोव्हेंबर 2025चा MBBS BDSसाठी दुपारी म्हणजे आता 12 वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. कदाचित ही रजिस्ट्रेशन सर्वात शेवटची या वर्षीची संधी उपलब्ध आहे. फी म्हणजे 2,05,000 रुपये डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी आणि बाकी सर्वांसाठी 11,000 रुपये ओपन आणि EWSसाठी आणि बाकी सर्व कॅटेगरी म्हणजेच ओपन आणि EWSसाठी 11,000 रुपये आणि OBC आणि SC STसाठी 5,500 रुपये भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकते. रजिस्ट्रेशन करण्यासाठीची 12 वाजेपर्यंत आज मुदत आहे, परंतु पेमेंटसाठी मात्र दुपारी 3 वाजेपर्यंत पेमेंट करता येऊ शकते आणि चॉईस फिलिंग सुद्धा आजच संध्याकाळी संपणार आहे, संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत. रिझल्ट या गोष्टीचा 2 दिवसमध्ये गॅप आहे आणि 12 नोव्हेंबर रोजी लागणार आहे आणि 13 नोव्हेंबरपासून ते 20 नोव्हेंबर 2025 पर्यंत आपल्या सर्वांना प्रत्यक्ष रिपोर्टिंग करायचं आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांनी आजपर्यंत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं असे विद्यार्थी रजिस्ट्रेशन यामध्ये करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडमध्ये ऑल इंडिया कोट्यात MBBS BDSसाठी रजिस्ट्रेशन केले करून एखादं कॉलेज मिळालं होतं आणि त्यांनी प्रोसेसमध्ये भाग घेतला नाही, त्यामुळे त्यांचं डिपॉझिट जप्त झालं आणि तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडला, म्हणजे त्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सल झालेलं होतं. अशा विद्यार्थ्यांनी तिसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर यांना आत्ता ह्यावेळेस रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी उपलब्ध आहे. ज्यांनी पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करून काहीच चॉईस फिलिंग दिली नाही यांना सुद्धा चॉईस फिलिंग देण्यासाठी आज शेवटची मुदत आहे. मात्र ज्या विद्यार्थ्यांनी थर्ड राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते घेतलं नसेल तर त्यांचं रजिस्ट्रेशन पण बाद झालेलं आहे, ते प्रोसेसच्या बाहेर पण पडले आणि त्याचबरोबर आपल्याला त्याचं जे डिपॉझिट आहे ते पण फोरफिट किंवा जप्त झालेलं आहे. अशा विद्यार्थ्यांना मात्र ह्या STRAY VACCANCY राऊंडमध्ये आपल्याला भाग घेता येणार नाही. आता STRAY VACCANCY राऊंडमध्ये पहिल्यांदाच रजिस्ट्रेशन करता येईल आणि चॉईस फिलिंग पण. ही चॉईस फिलिंग तुम्हाला इथून पुढे STRAY VACCANCY राऊंडचे समजा 1-2 भाग झाले तरीसुद्धा त्या प्रत्येक 2-3 भागामध्ये पुन्हा चॉईस फिलिंग येणार नाही, फक्त डायरेक्ट लिस्ट लागणार आणि रिपोर्टिंगची वेळ मिळणार आहे. जर इथून पुढे ह्या राऊंडमध्ये आपला नंबर लागला आणि तुम्ही घेतलं नाही तर प्रोसेसच्या बाहेर पडता. त्याचबरोबर तुम्ही neet UG 2026 साठी डिबार असता, म्हणजे तुम्हाला परीक्षा देता येत नाही. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये नंबर लागला आणि ते कॉलेज घेतलं तर तिथून पुढच्या राऊंडमध्ये त्याला भाग घेता येत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी तिसऱ्या राऊंडपणे कुठल्या जॉईंड स्टेटस असेल, म्हणजे ऑल इंडिया कोटामध्ये जॉईंड स्टेटस असेल, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा या राऊंडमध्ये भाग घेता येत नाही, चॉईस फिलिंग पण देता येत नाही. त्याचबरोबर त्यांच्या त्यांच्या राज्यात स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तिसऱ्या राऊंडमध्ये ज्यांनी जॉईन केलेलं एखादं कॉलेज MBBS किंवा BDS असेल, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येत नाही. समजा केलं रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग दिली तर त्याचं डिस्क्वालिफाय केलेलं असतंय, म्हणजे त्याचं विचार जे काही अलॉटमेंट सीटमध्ये विचार केला जात नाही. एकंदरीत आता जो STRAY VACCANCY राऊंडच्या लास्ट रिमाइंडरसाठी मी तुम्हाला फोन केला होता, तुम्हाला हा जो मेसेज देण्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवलाय. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे काही MBBS BDS सोडून इतर सर्व कोर्सेस आहेत, म्हणजे ग्रुप बी मधील BMS, BHMS आणि BUMS, त्याचबरोबर अलाइड कोर्सेससाठी सुद्धा, आता अलाइड कोर्सेससाठी हे लागू होणार नाही, परंतु ग्रुप बी साठी ज्या विद्यार्थ्यांना 113 मार्क आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना neet मध्ये 83 मार्क आहेत, OBC, NT 1, 2, 3 इतर सर्व कॅटेगरी, ओपन आणि EWS साठी 113 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी क्रायटेरिया कमी झालेला आहे. त्यांना रजिस्ट्रेशनसाठी संधी उपलब्ध होणार आहे महाराष्ट्र राज्यामध्ये CET सेलतर्फे किंवा राज्य पातळीवरती. ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये रजिस्ट्रेशन करायचं त्यांना 113 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्यांना सुद्धा रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. जे आपले रुटीन फॉलोअर्स आहेत किंवा आपले जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांना neet 2026 साठी आपला एक फ्री ग्रुप आपण लॉन्च केलेला आहे. आपल्याला परीक्षेपर्यंत हे सगळं फ्रीमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मिळणार आहेत. त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या लिंकवरती जाऊन तुम्ही नवीन आपला ग्रुप जॉईन करू शकता. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.